वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष यांची संघटना बांधणीसाठी देवळा येथे सदिच्छा भेट. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने नाशिक जिल्हा पूर्व देवळा तालुका कार्यकारिणी संघटन बांधणीविषयी आज रोजी आनंद विद्यार्थी आश्रमगृह, देवळा येथे चर्चा पार पडली. मीटिंग प्रसंगी आलेले मान्यवर माननीय दीपक पवार, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी नाशिक पूर्व, संजय जगताप, जिल्हा महासचिव, वंचित बहुजन आघाडी नाशिक पूर्व, कैलास लोहार, उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी नाशिक पूर्व, आनंद शिनगारे, उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी नाशिक पूर्व, एकनाथ पगारे, संघटक. बैठकीत आजी माजी कार्यकर्त्यांवर साधक बाधक चर्चा करण्यात आली. वंचित येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपरिषदा या सर्व निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देण्याबाबत या बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. जिल्हाध्यक्ष दीपक पवार यांनी विशेष देवळा तालुक्यावर संघटना बांधण्याची जबाबदारी उपस्थित कार्यकर्त्यांवर सोपवली असून या बैठकीत उपस्थित गुलाब पुष्प देऊन आहे यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते मुकेश गरुड यांनी आभार व्यक्त केले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.